नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. या व्हिडिओचं शीर्षक अगदी स्पष्ट आहे, निराशा झटका आणि जल्लोषामध्ये स्वागत करा तुमच्या सैन्याचं, ज्यांनी इतका देदीप्यमान असा विजय तुमच्या पायावरती आणून ठेवलेला आहे. निराशा झटकून टाका, मरगळ झटकून टाका. जो काही एक मी मान्य करते की मोदी सरकार आणि त्याचे जे समर्थक आहेत ते एका बाबतीत अपयशी झालेले आहेत, फक्त एका बाबतीत की त्यांना आपला प्रचार करता आला नाही. त्याच्यात मी स्वतःला सुद्धा दोषी धरते. मोदी सरकारची जी कहाणी आहे ती कहाणी आपण समर्थकांपर्यंत पोहोचू शकलो नाही. या अपयशाचे धनी आपण आहोत, ही बाब आपण मान्य केली पाहिजे. आपण पुढपर्यंत संदेश जो आहे तो पोचवू शकलो नाही आणि म्हणून आजच्या घडीला मी बघते आहे की खुद्द भाजप समर्थकांमध्ये सुद्धा अत्यंत अस्वस्थता आहे. त्यांचा मोदींवरती पूर्ण विश्वास आहे याची मला कल्पना आहे आणि ही कल्पना असल्यामुळेच आणि तो विश्वास असल्यामुळेच अत्यंत उच्च कोटीच्या अशा अपेक्षा केल्या गेल्या, अपेक्षा उंचावलेल्या होत्या. आणि मग अचानक ज्या वेळेला आपल्याला अ, मी त्याला युद्धविरामही म्हणणार नाही, शस्त्रसंधी सुद्धा म्हणणार नाही, त्यांनी वापरलेला शब्दच योग्य आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की लष्करी कारवाई आणि गोळीबार आम्ही थांबवतो आहोत, एवढंच म्हटलेलं आहे. तेव्हा आपणही तोच शब्दप्रयोग वापरूया, गोळीबार थांबलेला आहे, लष्करी कारवाई थांबलेली आहे. ही अनाउन्समेंट झाल्यानंतर, ही घोषणा झाल्यानंतर मात्र सर्वांचं अवसान गळालं आणि कुठेतरी आपण फसवले गेलो, मोदी कमी पडले, कमकुवत पडले आणि दुबळे ठरले, ह्या भावनेनी आपण ग्रस्त झालो आणि पुढचा मार्ग आपल्याला दिसेनासा झाला. जो नेता आपण सर्वश्रेष्ठ मानला होता आणि एक शक्तिमान नेता जो कोणापुढे झुकणार नाही ह्याची आपण खात्री करून घेतली होती, त्यांनी अशा प्रकारे शस्त्रसंधी का स्वीकारावा, ही गोळीबार जो आहे किंवा लष्करी कारवाई का संपवावी हा प्रश्न आपल्या मनामध्ये आला. आणि ते सगळं जे नैराश्य आहे ते नैराश्य मला समाज माध्यमांमध्ये येणाऱ्या सगळ्या शेरेबाजीमधून दिसत आहे, पोस्टमधून दिसत आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना म्हणते आहे, निराशा झटका, निराशा झटका हा विजय आहे आणि त्या विजयाचं संपूर्ण श्रेय जे आहे ते मोदी सरकार आणि भारतीय लष्कराचं आहे. त्यांना त्यांचं श्रेय मिळू द्या. आपल्याला जर का त्या श्रेयाची अनेक जी परिमाणं आहेत ती परिमाणं कळली नाही तर मग आपण आपल्याच निराशेच्या गर्तेमध्ये, भोवऱ्यामध्ये त्या अडकत जाऊ आणि म्हणून त्याच्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. निराशा सोडून द्या, सोडून द्या निराशा. शस्त्र, तुमची गोळीबार थांबला, लष्करी कारवाई थांबली म्हणून आकाश कोसळलेलं नाही.
तुम्हाला जे वाटत होतं की हे मला प्रतीत होत होतं, मी कधी माझ्या व्हिडिओमधून फारसं जास्त बोलले नाही, परंतु लोकांची ही अपेक्षा होती की ही संधी आहे पाकिस्तानला ठेचायची, ही संधी आहे पाकिस्तानचे चार तुकडे करायची, आपला पाकव्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तान पुन्हा हातामध्ये घेण्याची, आणि ही संधी हुकली. अशी संधी इतिहास पुन्हा पुन्हा देत नसतो. ह्याची जी खंत, जी रुखरुख तुमच्या मनामध्ये आहे ती मी समजू शकते. पण हे समजू नका असं की ही कायमची संधी तुमच्या हातातून हुकलेली आहे. किंबहुना गोळीबार थांबलेला आहे, लष्करी कारवाई थांबलेली आहे, ती सुद्धा एक तात्पुरती स्टेप आहे. मोदी सरकारने असं कुठेही म्हटलेलं नाहीये की ही एक परमनंट अवस्था आहे. बारा एप्रिल बारा मे म्हणजे उद्याच्या दिवशी, आज अकरा मेला मी हा व्हिडिओ करते आहे आणि तुमच्या पुढे आणते आहे, तेव्हा बारा मेला पुन्हा एकदा बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये काय घडतं त्याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असतील. ही जर का लष्करी कारवाई थांबवायची तर भारताच्या काय अटी असणार आहेत, पाकिस्तानच्या काय असणार आहेत आणि कुठल्या मान्य होणार आहेत, कुठल्या होणार नाहीत, याचं स्पष्ट चित्र थोडंफार तरी निदान उद्या आपल्याला समजू शकेल आणि मग त्याच्यानंतर इतिहास कोणतं वळण घेतो ते आपल्याला कळणार आहे. तोवर कमीत कमी तोवर तरी दम धरा. आणि आज माझं जे विश्लेषण आहे ते तुम तुमची ही जी प्रचंड मनामधली जी चलबिचल आहे, अस्वस्थता आहे, त्याला मी फुंकर नाही घालत बसणार आहे. कारण तुम्हाला जर का वस्तुस्थिती समजून घ्यायची असेल तर ज्याला हार्ड फॅक्ट्स म्हणतात त्या हार्ड फॅक्ट्स मला तुमच्या समोर ठेवायला पाहिजेत. त्याच्यातून तुम्हाला आनंद मिळाला तर मला समाधान वाटेल की ज्या एका नॅरेटिव्हनी तुम्ही ग्रासून गेलेले आहात की तुम्ही हरलात असं तुम्हाला जे दाखवलं जातंय त्याच्यामधून तुम्हाला जर का मी हात देऊन बाहेर काढायला मदत केली तर माझ्यासारखी भाग्यवान मीच असं मी स्वतःला समजते. मित्रांनो, एक लक्षात घ्या की भारताच्या पंतप्रधान पदावरती अशी व्यक्ती आहे की ज्याच्या खिशामध्ये एक पैसा सुद्धा नाही, एक कवडी सुद्धा नाहीये. ना अकरा वर्ष ते पंतप्रधान आहेत, त्याच्या अगोदरचे तीन टर्म्स ते गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते, पण या माणसाने स्वतःच्या खर्चासाठी एक दमडी सुद्धा ना तुमच्या माझ्याकडून घेतली ना भारत सरकारकडून घेतलेली आहे. त्यांना पुढचं आयुष्य आपलं कसं जाणार याची क्षिती नाहीये. त्यांना माहिती आहे की ते एक झोळी खांद्याला लावून बाहेर पडतील आणि तसेच फिरत राहतील जसे ते मुख्यमंत्री होण्यापूर्वी फिरत होते. त्यांना कसलाही लोभ नाहीये, मोह नाहीये. असा मनुष्य सत्तेवर असणं हे परम भाग्याचं लक्षण असतं आणि आपण त्या सुखावह काळामध्ये जगतो आहोत हे आपलं भाग्य आहे, हे आपलं भाग्य आहे. तेव्हा अशा व्यक्तीकडून जर का युद्ध लष्करी कारवाई थांबवण्याचा निर्णय घेतला गेला असेल तर त्याच्यावरती विश्वास ठेवा.
तुमच्या आणि माझ्या हिताच्या विरोधात जाऊन, देशाच्या हिताच्या विरोधात जाऊन इथे एकही निर्णय होत नाही, ही माझी श्रद्धा आहे. आणि त्याला मोदी वारंवार एकेका कसोटीमधून उतरलेले आहेत, हे मी बघितलेलं आहे, तुम्हीही बघितलेलं आहे. ठीक आहे, आज तुम्हाला ते सगळं झाकोळल्यासारखं वाटतंय, ते विचार सगळे बाजूला ठेवा आणि थोडे माझे विचार आज ऐकून बघा. देशातला पहिला पंतप्रधान आहे मित्रांनो, पहिला पंतप्रधान आहे की ज्यांनी आपल्या लष्कराला संपूर्ण मोकळीक दिली, संपूर्ण मोकळीक दिलेली होती की ही कारवाई तुमची आहे, त्याच्या राजकीय हस्तक्षेप होणार नाही. म्हणजे हे करू नका, ते करू नका, त्या बेसला टच करू नका, ह्याच्यावर हल्ला करू नका, अशी कुठलीही बंधनं लष्करावरती नव्हती. आहे उपलब्ध असलेलं साहित्य, उपलब्ध असलेलं मनुष्यबळ, उपलब्ध असलेली टाइम विंडो, ह्याच्यामध्ये लष्कराने जे काय करायचं आहे त्यांनी त्यांची ध्येय ठरवावीत आणि ती पार पाडावीत, ती साध्य करावीत, असा स्पष्ट निर्वाळा पंतप्रधानांनी आपल्या लष्कर प्रमुखांना दिलेला होता. आणि हा अत्यंत एक विरळा वानगी आहे असं तुम्ही समजा. दुसरं वैशिष्ट्य काय आहे मोदींचं? वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही बघाल की जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पाकिस्तान प्रत्येक वेळेला स्वतःच्याच डोक्याला पिस्तूल लावतो आणि बघ नाही ऐकलंस तर मारतो गोळी, माझी मी मला गोळी मारून घेतो म्हणून धमक्या देत असतो. आणि त्यांनी अशी धमकी दिली की सगळे पाश्चात्य धावत येतात, अमेरिका धावत येते, अरे नको नको नको, गोळी नको झाडूस, गोळी नको झाडूस म्हणून त्याची लांगुल चालन करत असतो. तेव्हा या वेळेला प्रत्येक वेळेला पाकिस्तान तुम्ही एवढा जरी एक बोट जरी हलवलात तरी तुमच्यावरती आण्विक हल्ला होईल म्हणून कायम धमक्या देत आलेला आहे. आणि त्या धमक्यांना मोदींनी तीन वेळेला रद्दबातल ठरवलंय. तीन वेळेला, एकदा उरीच्या वेळेला, त्यानंतर बालाकोटला आणि आत्ताचं ऑपरेशन सिंदूर, या तिन्ही प्रकरणामध्ये मोदींनी दाखवून दिलं की अण्वस्त्र वापरणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. पाकिस्तानला ते मान्य करावं लागलेलं आहे. आणि पाकिस्तानचा जो खोटेपणा आहे तो खोटेपणा मोदींनी संपूर्ण जगासमोर उघड केला. हे वैशिष्ट्य आहे या माणसाचं. तिसरी गोष्ट काय लक्षात घ्या तुम्ही. तिसऱ्या गोष्टीमध्ये संपूर्ण जगामध्ये असं एकही उदाहरण नाही की एखाद्या देशाने आपली न्यूक्लिअर सगळं आर्सेनल जे आहे ते लपवून ठेवलेलं आहे, ते जे स्टोरेजचं स्थान आहे त्या स्थानावरतीच कोणीतरी हल्ला करून दाखवलेला आहे. हे पहिलं उदाहरण आहे जगामधलं. सरगोधाच्या जवळचा जो किराणा टेकडी आहे त्या टेकडी तुम्ही गुगलवरती जा किराणा आणि त्याचे जर का काही फोटो तुम्हाला दिसतील, त्याच्यात तुम्हाला दिसेल त्या टेकडीच्या आत आत आतपर्यंत स्टोरेज फॅसिलिटी तयार केलेली होती आणि तिकडे ही न्यूक्लिअर वेपन्स जी आहेत ती पाकिस्तानने दडवलेली होती. केवळ वेपन्स नव्हे तर त्याच्याशी संलग्न असलेलं सगळं सामग्री तिकडे होती. आणि ह्याच्यावरती हल्ला करण्याची हिंमत मोदींनी दाखवली. त्यांनी लष्कराला ती मोकळीक दिली. आता पण इतकी लवकर अशी मोकळीक कुठल्याही लष्कराला मिळत नाही. जगामधलं पहिलं उदाहरण आहे हे लक्षात ठेवा, पहिलं उदाहरण आहे. आणि मग आपल्या लष्कराने सुद्धा ती संधी वाया नाही घालवलेली. लष्कराने काय केलं, आपल्या आपल्या लष्कराने सगळी भुयारं आहेत आतमध्ये जायचं तर त्या भुयारामध्ये आतमध्ये जाण्याचा जो मुख्य रस्ता आहे, जो बोगदा आहे, त्या बोगद्यावरच बॉम्बफेक करून तो बोगदा पूर्णपणे कोसळवून टाकलेला आहे. म्हणजेच कदाचित आतले लोक आत, बाहेरचे बाहेर, काय झालेलं आहे कल्पना नाहीये. आणि हा जो धागा आहे तो मी पुढे पुन्हा एकदा विशद करते आहे, कारण त्याच्याबद्दलची विशेष माहिती आता हळूहळू बाहेर येताना आपल्याला दिसते. इतकेच थांबलेलं नाहीये. भारताने पाकिस्तानचे बारा एअर बेसेस उद्ध्वस्त केलेले आहेत, बारा उद्ध्वस्त केले. हे अशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेले आहेत की ते ताबडतोबीने वापरात आणू शकणार नाही पाकिस्तान. याचाच अर्थ असा की त्यांची प्रतिकार करण्याची जी क्षमता होती ती क्षमता तुम्ही शून्यावर आणत चाललेले होतात. आणि हे सगळं किती दिवसात झालंय? तीन दिवसाच्या माऱ्यामध्ये झालंय, हे लक्षात घ्या. सहा तारखेपासून सहाच्या रात्री पाकिस्तानने जे काही केलं त्याच्यानंतर आपण उत्तराला सुरुवात केली. सात, आठ, नऊ आणि दहा, चार दिवस लागले आपल्याला. पण त्याच्यामध्ये सगळं चित्र कसं पालटून टाकलं ह्याचा विचार करा. चौथी गोष्ट काय झाली असेल तर नूर खान बेस जो आहे तो असं म्हटलं जातं की हा जगामधला वेल डिफेंडेड, म्हणजे संपूर्ण पाकिस्तानामधला एकही एअरबेस इतका सुरक्षित नाही, पण नूर खान बेस मात्र सुरक्षित आहे. हा नूर खान बेस रावळपिंडीमध्ये आहे असं समजलं जातं. तेव्हा भारताने काय दाखवून दिलं की तुमच्या राजधानीपर्यंत आम्ही पोचलोय आणि तुम्ही आम्हाला अटकाव नाही करू शकत आहात. आम्ही तिथपर्यंत पोचून बिनदिक्कत पोचून दाखवलेलं आहे. हे सगळं केलं कसं? तुमचं एक देखील विमान हे लाईन ऑफ कंट्रोल त्यांनी ओलांडलेला नाहीये. तुम्ही तुमच्या सीमेमध्ये राहिला, तुम्ही तुमच्या सीमेमध्ये राहून हे हल्ले केलेले आहेत. अशी मिसाईल्स डागलीत की ती मिसाईल्स अत्यंत दूरवरच्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ एकशे वीस किलोमीटर, एकशे तीस किलोमीटर पर्यंत आत जाऊन तुम्ही मारा केलाय. सगळ्यात शेवटचा एअरबेस गेलाय तो पेशावरचा, जो पाकिस्ताननी मी म्हणेन त्यांच्या मूर्खपणामुळे कालच्या रात्रीमध्ये गेला. त्यांनी जर का युद्धबंदी इम्प्लिमेंट केली असती, जारी केली असती आणि एलओसी वरती गोळीबार थांबवला असता तर पेशावर वाचलं असतं. पण मूर्ख माणसं इतकी आहेत की त्यांनी तो गोळीबार, त्याची संधी घेऊन जो संधी मिळाली त्याच्यात आपण पेशावर सुद्धा उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. तेव्हा ही हे भारताच्या सैन्याने काय अचीव केलं, काय कामगिरी करून दाखवली आहे, असं कुठलं सैन्य नाहीये मित्रांनो. तुम्ही बघितलं रशियाचं सैन्य युक्रेनमध्ये घुसलं, अशीच परिस्थिती होती. चार ते पाच दिवसामध्ये रशियन सैन्य सगळा प्रदेश जिंकेल आणि सैन्य परत जाईल अशी परिस्थिती होती, ताब्यात घेईल रशिया तो प्रदेश. झालं नाही. त्या रशियाच्या सैन्याला पराभव पत्करावा लागला, त्यांना पाहिजे तसा विजय तिथे मिळाला नाही. तुमचं सैन्य चार दिवसामध्ये काय पराक्रम करून दाखवतंय, विचार करा, खरंच विचार करा आणि त्यांचं कौतुक करा, त्यांचं अभिनंदन. या सगळ्या तुमच्या झाकोळलेल्या मनस्थितीमध्ये सैन्याचा विचार दूर करू नका, ते खूप महत्वाचा विचार आहे. पुढे काय झालंय लक्षात घ्या की आज तुम्ही जो सगळी जी तुमची एअर डिफेन्स सिस्टीम बनवली, आणि ही एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे ती साधी सुधी नव्हती, ती हाईटनुसार वेगवेगळ्या सिस्टीम्स एकाच वेळी काम करत होत्या, त्या एकमेकांशी कनेक्टेड आहेत, म्हणजेच त्या त्याला काय म्हणतात, त्यांचं इंटरफेसिंग केलेलं होतं. आणि केवळ सिस्टीम्सचं नाही तर ते इंटरफेसिंग तुमच्या विमानांशी सुद्धा झालेलं होतं. म्हणजे तुमचा सुखोई उडत असेल, तुमचा राफेल उडत असेल, तर ते त्यांचा संदेश आणि ह्या सिस्टीमचा संदेश हे एकमेकांशी बोलू शकत होते. ही एक खूप मोठी कामगिरी आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला आठवत असेल, राफेलसाठी आपण पैसा जास्त दिला म्हणून थयथयाट करून दाखवलेला आहे काँग्रेसने, पण त्या राफेलमध्ये आपण काय काय आणून टाकलं, त्याच्यामध्ये कुठली मारक क्षमता ऍड केली हे मोदी सर सरकारने उघड करावं म्हणून दबाव आलेला होता. फार सुप्रीम कोर्टापर्यंत गेले होते, आठवत असेल तुम्हाला. कारण काय सिस्टीम्स लावलेल्या आहेत हे जाणून घेण्यामध्ये पाकिस्तानला रस होता आणि पाकिस्तानला जे स्वारस्य वाटतं त्याच्यासाठी इथे घाम गाळणारा तुमचा लीडर ऑफ ऑपोजिशन होता, जो सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेला होता. ते स्वतः गेले नव्हते पण त्यांचे पिट्टे गेलेले होते आणि ते बाहेर वार्ताहर परिषदा घेऊन तसे आरोप करत सुटलेले होते. त्या राफेलनी तुम्हाला आज कमाल करून दाखवली, कारण राफेल कुठलाही देश अशा प्रकारे सोर्स कोड देत नाही, पण फ्रान्सकडून आपण सोर्स कोड घेतलं, त्याच्यामध्ये बदल केले आणि हे इंटिग्रेशन केलं सिस्टीम्सचं, त्याच्यामधून तुम्हाला आज मिळालेलं यश दिसतं आहे. तेव्हा जगाने हे सगळं बघितलंय की तुम्ही काय करून दाखवलं, तुमची आकाश तीर सिस्टीम जी आहे आणि तुमच्या इतर सिस्टीम्स कशा चालल्या, रशियाची एस फोर हंड्रेड कशी चालली, हे वैशिष्ट्य बघण्यासारखं आहे. हीच एस फोर हंड्रेड सिस्टीम जी आहे ती इतरांना सुद्धा दिली गेलेली होती, त्यांना ती तशी राबवता येते असं नाही, भारताने ती राबवून दाखवलेली आहे. तेव्हा तुमचं टेक्निकल एक्सपर्टीज जे आहे ते महत्वाचं आहे. हे एक्सपर्टीज इतकं महत्वाचं आहे की आता भारतामध्ये बनणाऱ्या या ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, प्रणाली आहेत, त्यांच्यासाठी धो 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 एक्सपोर्ट ऑर्डर्स तुमच्याकडे दाखल होतील, कारण सगळं जग स्तिमित होऊन बघत आहे की भारताने हे काय करून दाखवलं. तुमच्या आकाश सिस्टीमचा हिट रेट जो आहे तो इस्रायलच्या आयर्न डोम पेक्षा सुद्धा जास्त वरचा ठरलेला आहे. म्हणजे मला नाही वाटत की एखादाच कुठचा मिसाईल तुमच्या हातून सुटला असेल त्या सिस्टीम मधून, पण इस्रायलमध्ये मात्र तो रेट माझा आठवतोय त्याप्रमाणे ब्याण्णव ते त्र्याण्णव टक्के साधारण होता, तसा इथे झालेला नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा हे जे दैदिप्यमान यश आहे सैन्याचं, हे करून दाखवलं, डेमॉन्स्ट्रेशन झालेलं आहे. कुठेतरी पुस्तकामध्ये लिहिलेलं यश नाहीये ते, सगळ्या जगाने बघितलं, त्यामुळे त्यांचा आता विश्वास बसलाय. त्यांना आता ह्या प्रणालीबद्दल आश्वस्त आहेत ते, हा ठीक आहे, हे माझ्याकडे आलं तर माझ्या देशाची सुरक्षा सुद्धा मी करू शकतो. आणि हे सगळं कसं, तर फ्रॅक्शन ऑफ कॉस्टला. इतर देश जे आहेत ते अवाच्या सव्वा किमती मागतात अशा सिस्टीमच्या, भारत तसं मागत नाहीये. भारत तुमच्याकडून त्याची वाजवी किंमत मागतो आहे आणि म्हणून एक्सपोर्ट ऑर्डर्स येण्याची दाट जी शक्यता वर्तवली जाते ती आता लवकरच तुम्हाला सिद्ध झाल्याचं कळून येईल. तेव्हा ही मोठी गोष्ट आहे की आज भारत आत्मनिर्भर करायचं म्हणजे काय, जे मोदी सांगत होते त्याचं प्रत्यक्ष जे प्रात्यक्षिक आहे ते आपल्याला या युद्धाने दाखवलेलं आहे. तुमचं सैन्य जे आहे त्याची सगळी ही जी करामत आहे ही महत्वाची आहे आणि ती झाकोळली गेलेली आहे. तेव्हा त्याचा त्याला उजाळा देण्याची आज गरज आलेली आहे, म्हणून हे सगळं सांगितलं. लष्करी भागाच्या बाबतीतला ह्या परिमाणामधले मोदी सरकारचं यश मी आता तुमच्यासमोर विशद केलं. हा विषय खूप मोठा आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन राजकीय परिमाण काय होतं, आर्थिक परिमाण काय होतं या सगळ्या ऑपरेशनचं, त्याचे सुद्धा अतिशय चांगले असे विजयाचे निकष आहेत आणि ते मोदी सरकारने पार पाडून दाखवलेले आहेत. ते अर्थात मी आता भाग दोन मध्ये तुमच्या समोर सादर करीन. हा भाग तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आज जरूर ही लिंक जी आहे ती सर्व लोकांसमोर शेअर करा, कारण त्याच्यामधूनच हे जे मुद्दे आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मदत करू शकता. धन्यवाद.